नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया. अग मला माहेराला जाण झोका खेळाया. माहेरात लय बाई थाट ग माहेरात लय बाई थाट, बालपणच्या मैत्रिणीनं माझी पाहत होत्या वाट झोका खेळाया. माझी पाहत होत्या वाट झोका खेळाया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया. अन मला माहेराला जाण झोका खेळाया. बंधू मूळ आला बाई बंधू मूळ आला बाई, पुसते मी घाई घाई पुसते मी घाई घाई. अन जाय म्हणते सासूबाई झोका खेळाया. अन जाय म्हणते सासूबाई झोका खेळाया. सासूबाईंना दिला मान सासूबाईंना दिला मान, अन आनंदल माझं मन झोका खेळाया. अन आनंदल माझं मन झोका खेळाया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया. अन मला माहेराला जाण झोका खेळाया. पुसते मी मामाजीला पुसते मी मामाजीला, सण पंचमीचा आला सण पंचमीचा आला. अन जाऊ का मी माहेराला झोका खेळाया. अन जाऊ का मी माहेराला झोका खेळाया. मामांजींना दिला मी मान मामांजींना दिला मी मान, आनंदल माझं मन आनंदल माझं मन. अन आता माहेराला जाण झोका खेळाया. अन आता माहेराला जाण झोका खेळाया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया. अन मला माहेराला जाण झोका खेळाया. घरामध्ये येते जाते घरामध्ये येते जाते, विचारपतीचा मी घेते विचारपतीचा मी घेते. दोन दिवस मी जाते झोका खेळाया. अग दोन दिवस मी जाते झोका खेळाया. पतीला मी दिला मान पतीला मी दिला मान, आनंदल माझं मन आनंदल माझ मन, अन आता माहेराला जाण झोका खेळाया, अन आता माहेराला जाण झोका खेळाया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया, अन मला माहेराला जाण झोका खेळाया. माहेराची लय बाई गोडी, माहेराची लय बाई गोडी, अग मी दारामध्ये उभी, अग मी दारामध्ये उभी, आली बांधवाची गाडी झोका खेळाया, आली बांधवाची गाडी झोका खेळाया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया, अन मला माहेराला जाण झोका खेळाया. अग शालू नेसन बनारसी, शालू नेसन बनारसी, आईला माझ्या होईल खुशी, आईला माझ्या होईल खुशी, अन माहेरात आले जशी झोका खेळाया, अन माहेरात आले जशी झोका खेळाया. नागपंचमीचा सण नागपंचमीचा सण, अन मला माहेराला जाण झोका खेळाया, अन मला माहेराला जाण झोका खेळाया, अन मला माहेराला जाण झोका खेळाया.